Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच. शापूर हद्दीतच तब्बल तीन अपघात. वाशाळा बोगद्यात पिकअप पलटी. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून शनिवारी रात्रीच्या सुमारास तब्बल तीन विचित्र अपघात झाल्याची माहिती आहे. यामध्ये गाड्यांचं खूपच नुकसान झालंय. तर वाशाळा बोगद्यामध्ये विचित्र अपघातात एक पिकअप पलटी झाली. रात्री केले झालेल्या अपघातात नागपूर लेनवर चेनेज नंबर सहाशे अठ्ठेचाळीस दूध टँकर अपघात, मुंबई लेनवर चेनेज नंबर सहाशे त्र्याहत्तर कंटेनर अपघात, चेनेज नंबर सहाशे अठ्ठ्याहत्तर मुंबई लेनवर हायवा अपघात, सदर अपघात झाले. या अपघातामध्ये सर्व चालक जखमी आहेत, त्यांचा उपचार सुरू आहे. वाशाला बोगदा नागपूर लेनवर पिकअप पलटी झाली. कसारा पोलीस स्टेशन हद्दीत झाला असून महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. Breaking news Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.